नमस्कार, आज आपण डाळ पालक करणार आहोत. तर ही एक जुडी पालक घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण कापून घेऊया. हे बारीक कापून घ्यायची. पालक आपण चिरून घेतलेली आहे, बारीक चिरून घ्यायची पालक. तर आपण डाळ शिजली का बघूया. डाळ शिजून झालेली आपली. डाळ मी शिजवून घेतलेली आहे. आता आपण भाजी करूया. कढई गरम करायला ठेवूया. तेल गरम झालेले आहे. आता छोटा चमचा जिरं घालूया. बारीक चिरलेला लसूण, लसूण भाजला की कांदा घालूया. एक कांदा घेतलेला आहे बारीक कापून, तो घालूया. कांदा भाजून घेऊ आपण, जास्त करपवायचा नाही कांदा. कांदा थोडासा भाजला की आपण टोमॅटो घालूया. मिरची घालूया एक बारीक चिरलेली आणि नंतर टोमॅटो घालूया. टोमॅटो चांगले शिजून द्यायचे आपण कांद्यामध्ये. आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. पालकला कमीच मीठ घालायचं आणि एक थोडासा हिंग घालूया. ते पुन्हा एक हलवून घेऊ आणि शिजवून देऊ टोमॅटो चांगला. टोमॅटो आपला शिजत आलेला आहे, त्याच्यामुळे आपण हळद घालूया. डाळ शिजवताना हळद घातली, त्यामुळे आता थोडीच हळद घालते. कश्मीरी लाल मिरची पावडर थोडी, मिरची, लाल तिखट थोडंसं. हे मसाले आपण परतून घेऊया. आता टोमॅटो आपला पूर्ण शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पालक ॲड करूया. बारीक चिरलेला पालक घालूया.
आणि पुन्हा एकदा आपण हलवून घेऊ. सगळी भाजी मिक्स करूया, मसाले आणि भाजी. पाणी नाही घालायचं, पाणी न घालता आपण पालक शिजवायचा, कारण पालकाला ना पाणी सुटतं, त्यामुळे आपण पालकमध्ये पाणी नाही घालणार. आता हे पालक आपण शिजून देऊ, झाकण ठेवून एक 5-7 मिनटं तरी शिजून देऊ. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं. पालक शिजलाय का बघूया. बघा पाणी सुटलेलं आहे किती पालकला. आणि अजून थोडा वेळ शिजला पाहिजे, पूर्णपणे शिजून द्यायचा पालक. आणि तुम्हाला जर पालकचे देठ घालायचे नसतील भाजीत तर तुम्ही घालू नका, नुसत्या पानांची भाजी केली तरी चांगली लागते. अजून थोडा वेळ आपण पालक शिजून देऊ, झाकून ठेवून. हळू गॅसवर आपण पालक शिजून देऊ. पुन्हा आपण बघूया भाजी शिजली आहे का ती. तेव्हा आता पूर्ण भाजी शिजलेली आहे आपली. मध्ये मध्ये बघत राहायचं भाजी शिजली का. आता हे मिक्स करूया. पूर्णपणे भाजी शिजलेली आहे. किती भाजी होती आता किती कमी झाली शिजून. तर आता ह्याच्यामध्ये आपण डाळ ॲड करूया. भाजीमध्ये आपण डाळ घालूया. आता डाळ शिजवून घेतलेली आहे मग अशी. थोडंसं गरम पाणी घालूया. आणि ही भाजी घट्टच असते, जास्त पातळ करायची नाही. पालकमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि फायबर असतं, त्यामुळे ही भाजी सगळ्यांनीच खाल्ली पाहिजे. तुम्हाला जर तूरडाळ आवडत नसेल, तुम्ही खात नसाल तूरडाळ, तर चणा डाळ करून घालून सुद्धा ही भाजी चांगली होते. हे बघा, आता आपण त्याला एक उकळी आणूया, मग आपली भाजी तयार. झाकण ठेवूया. आणि मग भाजी आपली तयार झाली आहे. आता वरून एक चमचा आपण तूप घालूया, म्हणजे आणखीन जरा टेस्टी होईल भाजी आपली. किंवा वरून तडका तुम्ही देऊ शकता पुन्हा एकदा.
ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.